मी आपल्या समोर मी अहिल्याबाई होळकर बोलते हा विषय मांडणार आहे. एक पराक्रमी लाट म्हणजे व उत्संगी राजकारणी मानकोजी शिंदे यांची मी कन्या. वडील चौंडी गावचे पाटील. आई वडिलांचे या लेकीवर अफाट प्रेम. त्यांनीच मला तलवार व घोडे चालवायला शिकवले, भाला फेकायला शिकवले, पोहायला शिकवले. अहो, स्त्री शिक्षणाची कसलीही पद्धत नसताना त्यांनी मला लिहायला वाचायला शिकवले. दोघे कौतुकाने सांगत, आमची अहिल्या भारी चुनचुनीत, बाणेदार, हाती तलवार, शब्दाला शौर्याची गाठ. पुढे योगायोगाने झाल्या भेटी, भेटले कर्तबगार घराण्याचे माळव्याचे पराक्रमी सुभेदार. मल्हाररावांचे सुपुत्र खंडेराव होते वयाचे. आणि मग काय, धरला भूताचा माज, उडाला लग्नाचा माज. तिथे माझ्या बालपणाच्या सांगतीला कितीका आली. आठ वर्षांची चिमुकली अहिल्या होळकरांची सून झाली. आठ वर्षांची चिमुकली अहिल्या होळकरांची सून झाली. सासूबाई गौतमी यांनी मला एका हातात शस्त्र दिले, तर मामांजींनी दुसऱ्या हातात शस्त्र दिले. शास्त्र आणि शस्त्र घेऊन मी राज्य कारभार पाहू लागले. माझे पती खंडेराव माझे पती खंडेराव युद्धशास्त्रातील पुढे असलेले. मामांजींनी दुसऱ्या हातात शस्त्र दिले. शास्त्र आणि शस्त्र घेऊन मी राज्य कारभार पाहू लागले. माझे पती खंडेराव मल्हाररावांचे म्हणजेच मामांजींच्या पा म्हणजेच मामांजींच्या पानिपत युद्धातील पुढे असलेले, शास्त्रातील पुढे असलेले. त्यांनीच मला मामांजींनी नीतिशास्त्र, धर्मशास्त्र, राज्यशास्त्र यात मला निपुण बनवलं. दृष्ट लागण्यासारख्या एक दिवस कुंभेरीच्या किल्ल्यावर तोफेचा गोळा लागल्यामुळे माझे पती जागीच ठार झाले. मी विधवा झाले, खचून गेले, सती निघाले. पण मामांजींनी मला सती जाऊ दिले नाही. उलट बाजीराव पेशव्यांना सांगून मला राजगादीवर बसवले. राजगादीवर बसताच सगळ्या मनुष्य व्रताच बंद केल्या. माझा पुत्र मानेराव हा चतुर चाणाक्ष होता. त्या काळी काही लोक दानपेट्यावर टपून असायचे, पण माझा पुत्र मानेराव त्यात विंचू घालून ठेवायचे. अहिल्याबाई एक कर्तृत्वान, बुद्धिमान, गौरवशाली व बुद्धिमान होत्या. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कुणीही नाही. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कुणीही नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. स्वातंत्र्य रक्षणे आपुले ही वीर रणांगणी झाली. ही गोरगरिबांची माय माऊली थोर अहिल्या जन्म आली. ही वीर रणरागिणी थोर अहिल्या जन्म आली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.